नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. 24 ऑक्टोबरला सकाळपासूनच वातावरण हे खराब असणार आहे. अनेक भागांमध्ये पाऊस वगैरे हे पहाटेच्या वेळेपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर, सांगली सारख्या भागांमध्येच हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. तत्पूर्वी आजची 23 तारखेची मध्यरात्र पण काही कमी नाही आहे. यामध्ये अहिल्यानगरचा पश्चिमेकडील भाग, नाशिक क्षेत्राचा काही मोजका भाग, लातूरचा निलंगा वगैरे पट्टा, नांदेडचा देखील देलगूर वगैरे पट्टा, सोलापूर, धाराशिव आणि बीडचे अनेक भाग रात्री बेरात्री आजच्या 23 तारखेला तो घेणार आहे. पण उद्या 24 तारखेला पहाटपासून हे वातावरण खूपच असं बिघडणार आहे. कदाचित पहाटे पहाटे सुद्धा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी हा पाण्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळेल. तर चला बघूयात उद्याची 24 तारीख शेतकऱ्यांना कामं करू देईल का, तर देईल तर कुठल्या विभागाला तो लवकर सुरू करेल हे देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, शेवटी निसर्ग आहे, टायमिंगमध्ये 1-2 तास मागे पुढे होईल, पण पहाटेच्या वेळेला दक्षिण महाराष्ट्रातल्या सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, बारामती शहर, अहिल्यानगरचा पण काही भाग, मुंबई, पुणे, सांगली अशा भागांमध्ये, त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये, परभणी, जालन्यामध्ये सुद्धा पहाटे पहाटे काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे 24 ऑक्टोबरला सुद्धा. यामध्ये परभणीचा सुद्धा बहुतांश दक्षिणेकडील भागांचा समावेश राहू शकतो. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्राच्याही काही भागामध्ये 24 ऑक्टोबरला पहाटे सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते. सर्वदूर नाहीये सकाळचा पाऊस, मात्र अनेक ठिकाणी धारा उतरणं, आभाळ दिसणं ह्या गोष्टी नक्की घडतील पहाटे 6, 5, 6च्या हिशोबामध्ये, तर रात्री बेरात्री सुद्धा काही ठिकाणी हा होणार आहे. मित्रांनो, जवळपास उद्याची तारीख अकोला, अमरावती, जळगाव या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीने पाऊस होईल. 24 तारखेची व्याप्ती जी आहे ती जवळपास 25 तारखेला अनेक ठिकाणी ही वाढ करणारी असेल, ज्यामध्ये मला बहुतांश फोन जाफराबादमधनं, भोकरदनमधनं, खानदेशमधनं सुद्धा आणि विदर्भातल्या जवळपास सर्वच तालुक्यामधनं असे येतात की आम्हाला थोडंफार पाणी मिळेल का, पेंडवलतं वगैरे वगैरे. पाणी थोडंफार नाही, हा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ जो काही निर्माण झाला आहे 26 पर्यंत तुम्हाला कदरून टाकेल. जसं पावसाळ्यात कदरलं होतं तसं अनेक भागांना 70% तरी भागांना कंटाळून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या चक्रीवादळाच्या पावसामुळे आहे. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. तर आता बऱ्याच जणांचे प्रश्न देखील असे पण येत आहेत की हा पाऊस राहीलच किती दिवस, कारण की कापूस फुटला, अनेक पिकं बाकी आहेत. तर हा पाऊस राहण्याचा अंदाज हा महिना कंप्लीटही करू शकतो, एकंदरीत 5-6 दिवस राहू शकतो. पण 27 तारखेपासून काही ठिकाणी 26 तारखेपासून सांगली आणि कोल्हापूरचा तर सोलापूरच्या काही भागांचा जोर थोडा ओसरू शकतो, म्हणजे कडाष्टीचा पण थोडाफार 27 तारखेपासून जोर ओसरू शकतो. मग तो जोर ओसरला तर तो पाऊस विदर्भांना वाढणार आहे. ठीक आहे, आता आपण एक एक तारखाच कंप्लीट करूया, म्हणजे तुम्हाला समजून सांगितल्यासारखं होईल. मराठवाड्यात जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिवसभर राहण्याची शक्यता आहे आणि यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुपारच्या वेळेला काही भागांमध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जळगावमध्ये, छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये, हिंगोली वर्ध्यामध्ये, तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं कमी अधिक प्रमाणात दुपारी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी सकाळी पाऊस असणार आहे. पाऊस मध्यम ते सटकारे स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीनं पाऊस हा रात्रीच्या वेळेला धुळे जिल्हा, दक्षिण भाग, सांगली पश्चिम भाग, अहिल्यानगर अशा छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये काही ठिकाणी, तर परभणी वगैरे भागात, तर नागपूर सुद्धा सावनेर काटोल सारख्या अनेक भागांमध्ये हा पाऊस वाढणार आहे. तर सोलापूरमधल्या जसं की मोहोळ, त्यामध्ये बरेच जणांचे येतात फोन, माढा वगैरे, अक्कलकोटमध्ये सुद्धा सलग 3 दिवस पाऊस जास्त प्रमाणात आहे. उद्याचा पाऊस बीडमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेपर्यंत अनेक ठिकाणी पराक्रम चांगलाच गाजू शकतो. त्यामध्ये कडाष्टी सुद्धा भाग आहे, वडवणी माजलगाव पट्टा आहे, परळी वैजनाथ पट्टा आहे. सेलूमध्ये सुद्धा उद्या पावसाची व्याप्ती थोडी वाढते. घनसावंगी अंबड पट्टा या भागातही व्याप्ती वाढते, पैठण वगैरे भागात व्याप्ती वाढते. आणि देऊळगाव राजामध्ये काही ठिकाणी साखरखेड्याची जी इच्छा आहे पावसाची, देऊळगाव राजा, साखरखेडा, लोणार, मेहकर वगैरे यांची इच्छा आपण 25ला पूर्ण करेल असं सांगतोय, पण कदाचित 24लाही काही गावांची इच्छा पूर्ण होऊ शकते. पण 25 आणि 26 अशा तारखा आहेत. विदर्भ आणि खानदेश कदरून टाकणाऱ्या तारखा आहेत. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. तर खानदेशकरांना सांगतोय, थोडा दक्षिणेकडील पाऊस कमी होऊ द्या. दक्षिणेकडे पाऊस 26 पासून कमी होते, पण ही जी काही लेयर्स आहे ह्या MP कडे जाणार आहे. त्यामुळे MP लगत असणारे सर्व जिल्हे नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यांना परत पावसाळी स्वरूप येणार आहे. हे 26 तारखेपर्यंत येईल. पण 24-25ला सुद्धा असं नाही की ते पाऊस नाहीये, 25ला तर व्याप्ती चांगलीच आहे, पण याच्यामध्ये 24 मध्ये उद्याची सकाळ सुद्धा पावसाची बऱ्यापैकी संध्याकाळपर्यंत असणार आहे. तर एक तारखेनुसार बघूया सगळ्यांना, म्हणजे समजून जाईल. तर बघा 24 तारीख कशी असणार आहे. सकाळपासून वातावरण ढगाळलेलं आणि पावसाचं असणार आहे. उद्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बीड भागामध्ये, मराठवाड्यातल्या बीड भागामध्ये, सांगली, सोलापूर, पुण्यामध्ये अतिवृष्टी काही भागामध्ये असणार आहे. परभणीला सुद्धा अनेक ठिकाणी उद्या पावसाची व्याप्ती वाढते. मालेगाव, धुळे हा भाग देखील, साक्रीकडील भाग, धुळे दक्षिण भाग हा सुद्धा अनेक ठिकाणी वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरला उद्या भाग बदलत पद्धतीनं पण व्याप्ती थोडी वाढते आहे. तर अशा प्रकारे नागपूर जिल्हा सुद्धा काही ठिकाणी, नांदेड पण काही ठिकाणी, जसे की दिलगूर, लोहा, कंधार आहे की नाही त्या भागामध्ये असणार आहे.
तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जवळपास व्याप्तीच्या विषयामध्ये 24 तारीख येते आहे. मग 25 तारीख काय करणार आहे? 25 तारीख सकाळपासूनच ढगाळलेली परिस्थिती, तर काही ठिकाणी सकाळी सकाळी धुळ्याला पण पाऊस असणार आहे, धुळे जळगाव. तर यामध्ये 3 सल्ले देईल आणि अंदाज पुढे ढकलेल की ज्यांना नदी काठच्या जनावरांना भीव असेल त्यांनी ते आपले गोठ्यामध्ये चांगल्या ठिकाणी बांधायचे. त्यामध्ये शेडनेटवाले, त्यानंतर मेंढपावाले, ठीक आहे, असे खानदेशमधले आणि पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून यांनी थोडंसं आपलं नियोजन पावसा पाण्याचं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला खळं करायचं असेल तर उद्या थोडंसं आता तपडं वगैरे संघ ठेवा, तप्पड म्हणजे ताडपत्रिका सोबत ठेवा. विदर्भासाठी 25 तारीख महत्त्वाची आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, जळगाव, खानदेश, नंदुरबारसह अनेक ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरला 25 तारीख ही थोडी अलर्टच्या बाबतीत आहे. कन्नड, सिल्लोड आणि त्यानंतर जालन्यातले राजूर, गणपती परिसर, भोकरदन, जाफराबाद, सोयगाव हे जे काय आहे, बरंजाळा, साबळे जे काय आपण वारंवार उल्लेख करतोय. त्यानंतर बोदवड परिसर, जामनेर हे जे काही भाग आहेत, जळगावचे सर्व तालुके हे देखील 24ला आणि 25ला घेणारच आहे. अकोला देखील बऱ्याच ठिकाणी तहान भागवणार आहे, पावसाची व्याप्ती बरीच आहे. तर जालन्याची व्याप्ती 25 तारखेची अंबड भागासारखी, रामनगर पट्टा, देवगावचा पट्टा बरीच आहे. तर अशा प्रकारे आहे. जर आपण 24 आणि 25 जर एकत्र टक्केवारी केली तर पश्चिम महाराष्ट्र 80 ते 85, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके 90% आसपास येतात. त्यातल्या काही 20% भागांना कमी पाऊस राहील, पण 90% चांगला राहण्याची अंदाज आहे. त्यानंतर धुळे, जळगाव हे देखील 80, 70% किंवा 60%च्या आसपास जाऊ शकतो. अकोला 40-45 आहे, अमरावती 50च्या आसपास आहे, नागपूर, चंद्रपूर, वर्धा हा देखील 60-70% व्याप्तीचा आहे. वर्धा त्याचबरोबर वाशिम जिल्हा हा देखील 55 ते 60% आसपास आहे. यवतमाळ 35% आसपास आहे. नांदेड सुद्धा ह्यावेळी 70% आसपास आहे. परभणी 60 ते 65% पेक्षाही अधिक वाढण्याची शक्यता आहे. जालना 55 आहे, पण व्याप्ती वाढण्याची भीती आहे. तर लातूर परिसर सुद्धा अनेक ठिकाणचा जर का आपण आढावा घेतला तर 60 ते 75% अंदाजे माइंड रेंजमध्ये चालणार आहे. मात्र खानदेश, विदर्भ यावेळी 25 आणि 26ला 80% 70% हिशोबामध्ये चालण्याची परिस्थिती आहे. सर अलवर जिल्हा, हा जिल्हा कुठे आलाय मला माहीत नाही आहे, पण तुम्ही विभाग पण सांगत चला. तर सोलापूर धाराशिव पट्टीची व्याप्ती 26 तारखेपर्यंत जास्त आहे, त्यानंतर 25पर्यंत जास्त आहे. 26 पासून ही व्याप्ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पाऊस तर पडणारच आहे, पण थोडं कमी व्हायला सुरुवात होईल. अहिल्यानगरचा पण जोर 26 तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. यामध्ये मग मराठवाडा आणि खानदेशच होत राहील. ठीक आहे. आता एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न, हा पाऊस किती दिवस चालेल? तर हा पाऊस बरेच दिवस चालणार आहे. जवळपास अजूनही 5 दिवस तरी मराठवाडा आणि विदर्भ मिळून हा खूप दिवस चालणार आहे. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडनं उत्तरेकडे वारे वाहिल्यामुळे ढगांची गर्दी चले जाव खानदेशकडे, विदर्भाकडे, मराठवाड्याकडे अशी ती पद्धतीची असणार आहे. त्यामुळे थोडाफार कामे करायला संधी मिळू शकते. अहिल्यानगरला, कडाष्टीला, सांगली, सोलापूरला ही परिस्थिती 26 तारखेची असू शकते. तर एकंदरीत जर थोडक्यामध्ये एका मिनिटामध्ये जर आवरून घ्यायचं ठरलं तर हे बघा 24, 25 पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ जास्त आहे, पण मराठवाड्यासाठी काही कमी नाही आहे. मराठवाड्यातले अनेक जिल्हे जसं की बीड, जालना, नांदेड, ठीक आहे, लातूर, परभणी अशा अनेक भागांना हा पाऊस होणार आहे. धाराशिव पट्टा सुद्धा त्यामध्ये आलाच. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना पुढचे अलर्ट आहे. चला आपल्या कमेंट घेऊयात. महत्त्वाचे आणि मुद्द्याचे प्रश्न विचारा. पाऊस तर मित्रांनो दीर्घकाळ चालणारच आहे. 28 तारखेला सुद्धा नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर असेल, ठीक आहे. परत लातूरला 29 तारखेनंतर परत पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर 29 तारखेला पर्यंत पाऊस आहे, ठीक आहे. 30 तारखेपर्यंत खानदेश परत आहे, नाशिक क्षेत्र परत आहे. मी पेरण्या थांबवल्या होत्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या, त्यांनी चुकीच्या कमेंट केल्या, आता ते लोक दिसत नाहीयेत. चला आणि कमेंट. तर अशा प्रकारची सिस्टम महाराष्ट्राची बनलेली आहे. उद्या सकाळपासूनच वातावरण खराब आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा अनेक भागांचं वातावरण खराब राहणार आहे. हे बघा, पाण्याची हाव करू नका, जितकं तरसताना तितकं तो बरसणार आहे, अशीच पद्धत परत या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. जयपूर मंठा उद्यापासून थोडं थोडा सुरुवात होते. 24, 25 चांगलीच आहे. मेहकर बुलढाण्याला 25 तारीख दिली मी, 25 आणि 26 दोन्ही तारखा फुल आहेत आणि 24ला म्हणजे उद्यापासून सुरुवात होते तुमच्या भागामध्ये. हे हार्प तंत्रज्ञानाचं षडयंत्र आहे. मी त्याबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. थोडा वेळ मिळू द्या मला 2-4 दिवसाचा, बरीचशी माहिती मी गोळा करेल आणि तुमच्यापर्यंत प्रत्येक पैलू मी मांडण्याचा प्रयत्न करेल. घनसावंगीला सुद्धा आहे. अरे घनसावंगीला दररोजच पाऊस पडतो या भाग बदलत पद्धतीनं, कुठे राजेगाव, गुरुपिंपरी अशा परिसरामध्ये. पण आता उद्यापासून व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. सकाळपासूनच वातावरण खराब आहे. ज्या ठिकाणी सकाळी पाऊस पडला त्या ठिकाणी दिवसभर कामे करता येणार नाही. पाऊस सकाळचा सर्वदूर नाही आहे, पण आभाळ सगळीकडे आहे. नांदेडला सुद्धा 2-3 दिवस पाणी खूप आहे. माझ्या हिशोबाने तुम्हाला पेरण्या कमीत कमी 30 तारखेपर्यंत करता येतील असं सांगता येत नाहीये, कारण की नंतर सुद्धा 2-3 दिवस थांबून परत पाऊस वाढणार आहे. तर एक विनंती करेल, पेरायचं असेल तर आपल्या रिस्कवरती पेरा, ठीक आहे. मला एक कमेंट आली की शेतकऱ्यांनी आता कसं करायचंय, फक्त शेतकरी समृद्धी मिशनमध्ये जॉईन व्हायचे, पावसाला आणि प्रशासनाला चोख उत्तर तिथे मिळू शकतं. अक्कलकोट पट्टा 26 पर्यंत आहे, 25 पर्यंत फुल पाऊस आहे, 26 पासून थोडा थोडा कमी होत जाईल. थोडं सांगली, सोलापूर, पुण्याचा भागाचं परिस्थिती हे 2 दिवस जर पाऊस कमी पडला नंतर 26 पासून कमी होणार आहे इकडे भागातला पाऊस काही दिवसासाठी. कळमनुरीला आहे 25 तारीख फुल आहे.
राजपूत वाटे म्हणतात अंदाज चुकीचा होणार आहे आणि हे पुन्हा दिसणार पण नाहीत आपल्याला, असे म्हणणारे गायब झाले. फक्त आता हा बाजार राहिलाय. तुमची कमेंटचं मला वाईट नाही वाटलं, पण अंदाज चुकला तर खूप चांगलं होईल, निसर्गाने साथ दिली तर माझा थोडा अपमानच होईल. पण ज्या दिवशी मी पोटतिडकीने अंदाज दिला ना, तो अजून रेकॉर्ड आहे की तो चांगलाच होणार आणि होणार सुद्धा आहे. कारण की मान्सूनला गेलेला जरी असला तरी चक्रीवादळाचा जो काही अलर्ट आहे तो तेलंगणाला केव्हाच येऊन ठेवलेला आहे आणि एक नाही दोन नाही बक्कळ 6 ते 7 दिवस वातावरण हे खराब असणार आहे. मागे पण बऱ्याच जणांना वाटलं होतं की आता गारवा सुटला आहे, असा पाऊस येणार नाही आहे, पण ज्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं वारंवार की हा पाऊस असाच आहे. हातगाव नांदेड आहेच मित्रा, 2-3 दिवस चांगलाच पाणी तुमच्याकडे. तालुका पुसद आपल्या भागात देखील 25 तारीख देईल मी, 24 तारखेचा तर पाऊस आहे आपल्याकडे, पण 25 तारखेला सुद्धा व्याप्ती खूप आहे. साहेब शेतकऱ्यांची चिंता कोणालाच नाही, एक देवताला आणि तुम्हाला जे काय काम करता त्याबद्दल आपले आभार. साहेब बेकार कमेंट वाचून नका, आपले फालतू माणसे असतात. मी बेकार कमेंट का वाचतोय, कारण की हे कंपनीचे एजंट आहेत, त्यांचे मी कंपन्याचे जे काय आहे ना टेंडर्स असतात की तुम्ही आमचं प्रचार करा वगैरे करा, मी ते घेतलेले नाही आहेत. म्हणून फक्त माझं जे नाव चाललंय ना ते खाली खेचण्याचा प्लॅन चालू आहे. मी याच्याबद्दल पुरावे पण देऊ शकतो, मी असं अंदाजे बोलत नाही आहे. असे बरेच जण आहेत माझ्याकडे अप्रुव्हल पडलेत की आमच्या कंपनीचं घ्या, आमच्या, मी करणारच नाही तुमच्या कंपनीचं. आसनगाव परतूर आहे, असे छोटे छोटे गावाचं नका विचारू दादा, लोकांचे प्रश्न अजून खूप राहिलेत, मला ते घेऊ द्या. नांदूरघाट देखील मारी तांबडे सर आहे. दर्यापूर नांदेड मित्र बघा, हे 2-3 दिवस तर पावसाचे आहेत आपल्या भागामध्ये, परत एखाद्या दिवस थोडीशी गॅप घेईल आणि म्हणजे गॅप घेतला तर 27लाच घेईल थोडाफार, 26 आणि 27लाच, पण परत 29ला तुमच्या भागात सुरू होतोय आणि परिस्थिती गांभीर्याची आहे. उद्या देखील खूप खूप म्हणजे पावसाची चिंताजनक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याचा अंदाज आहे. आता तुम्ही उद्या सकाळपासून जर वातावरण बघितलं ना मराठवाड्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं, विश्वासच बसणार नाही. काही ठिकाणी 11 वाजता संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ होईल, काही ठिकाणी पहाटे उठणं आणि आभाळ दिसणं, सूर्याचं दर्शन होणारच नाही पश्चिम दक्षिण महाराष्ट्राला, मराठवाड्याला. आणि 4-2 गावाला होतं असतं, एवढं बी काय मी टार्गेटवरती घेत नाही, पण असं प्रकारचा आभाळ मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि हे बघा, शेतकरी समृद्धी मिशनची ही काळाची गरज आहे, त्यावरती मी फारसं कालच्याही लाईव्हमध्ये बोललोय. आपण एकत्र येऊन काहीतरी याच्यावरती पर्याय शोधू शकतो. अशा पडणाऱ्या अवकाळी संकटावरती आपल्याकडे मुबलक बँकेमध्ये रक्कम जमा असावीच, जेणेकरून आपण 2 वर्षाचा दुष्काळ तरी सहन केला पाहिजे. आपल्या असं झालं एक जरी पीक गेलं तर आपल्याला फाशी घ्यायची वेळ येते. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचारपूर्वक ह्या गोष्टीचं शेतकरी समृद्धी मिशनमध्ये जॉईन व्हायचे, हे काय आहे कसं आहे हे सगळं तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, त्यामध्ये व्हिडिओ पण दिले. यावरती एक पुस्तक काढण्याचा देखील विचार चालू आहे, पण ते पुस्तक जाईल का नाही हे देखील चिंता वाटते. ठीक आहे, जय शिवराय, धन्यवाद. सगळी माहिती दिली मित्रांनो, ती व्यवस्थित पहा. उद्यापासून पाऊस आगमन करतोय आणि व्याप्ती वाढते सुद्धा आहे. महाराष्ट्रामध्ये किती दिवस पाऊस राहील ह्याचा अंदाज सुद्धा लावणं आता कठीण झाला आहे, कारण की ला निनाच अजून एक महिना कम्प्लिटली पॅसिफिक महासागरामध्ये टिकून राहतोय आणि ह्या ला निनामुळे पुढचा नोव्हेंबर महिना सुद्धा घातकी राहू शकतो. गरमीची लेवलच सांगते की पाऊस किती दिवस राहील, कारण की थंडी जवळपास महाराष्ट्रात दाखल होऊन सुद्धा रिटर्न वापिस फिरली आहे, कारण की चक्रीवादळाच्या वाऱ्यामुळे जे काही WD कडनं येणारी थंडी आहे ती MP पर्यंतच मजल मारली आहे. महाराष्ट्रात दाखल होण्या अगोदरच सकाळ संध्याकाळच्या थंडीमध्ये तुम्ही पाहिले दिवाळीच्या अगोदर वाढही झाली होती आणि त्या थंडीमध्ये सुद्धा पावसानं आपली परिस्थिती परत मांडली आहे. देवीदास जायभाये सर, मला खरंच तुमच्या कमेंट्सचं कौतुक वाटतंय, कारण की माझी काळजी काय आहे, प्राईम मेंबरशिप म्हणजे लोकांना तिथे पैसे भरावे लागतात आणि तुम्ही सगळ्यांनी ते पेमेंट भरलेलं आहे, त्यावेळेस तुमचं गणित हे येत आहे. मला तर पुढच्या वर्षी 100% तसंच करायचं आहे, कारण की प्राईम मेंबरशिपशिवाय हे गत्यंतर नाही. जमलं तर आपण प्राईम मेंबरशिप मित्रांचे पैसे एखाद्या गरिबाला दान करू, पण हे फुकटचे सल्ले देणं खरंच चुकीचं आहे. तुम्ही म्हणत असाल तुमची एक टीम करा, आपण त्याच पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी प्राईम मेंबरशिपच करून टाकू. परत सायक्लॉन आहे मित्रा, परत सायक्लॉन पुढच्या महिन्यामध्ये 10-12 तारखेच्या दरम्यानच कमी दाबाचा पट्टा बनतोय आणि ही परिस्थिती महाराष्ट्राची आहे. बालाजी शिंदे सर धन्यवाद. सोलापूरला 2026ला कसा राहील पाऊस सांगा रे दादा. आझाद मुळे सर, आता 2026चा रिपोर्ट काढायचा म्हणला ना त्याला मार्च महिना लागतोय. आता भंपकपणा सांगून काही उपयोग नाहीये. जर पाडव्याच्या आधी 2 महिने पाऊस पडला त्या साली कोरडा दुष्काळ ठरतोय आणि पाडव्याच्या नंतर पाऊस पडला त्या साली ओला दुष्काळ ठरतोय. अशी वैद्यशास्त्रातली भूमिका आहे, ती मी तुम्हाला 2023मध्ये सक्सेस करून दाखवली आणि गेल्या वर्षीसुद्धा आपण ओल्या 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 दुष्काळाची पूर्वकल्पना दिली, ती देखील सक्सेस करून दाखवली. त्यामुळे थोडं थांबा ना, पुढच्या वर्षी पावसाळा तुम्हाला मी सांगेल. पण ह्या 26 आणि 27मध्ये एक वर्ष का होईना कोणत्या तरी साली कोरडा दुष्काळ निश्चित आहे. नक्की सर, राजस्थानहून बोलताय का? ठीक आहे, तुमच्याबद्दल मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. दादा मी हिंदीमध्ये सुद्धा अंदाज सुरू करणार आहे, कारण की महाराष्ट्रातला मराठी माणूस टोमणे मारल्याशिवाय पलीकडे काही काम करत नाही. काही चांगल्या लोकांसाठी सुरू केले. आपल्या भागामध्ये 26 तारखेपासून जोर वाढतोय दादा. जोधपूर पासून दक्षिण भागामध्ये 26 तारखेला पाऊस आगमन करतोय. त्यानंतर आपल्याकडे <clears throat> 27 तारखेला मी फिक्स पाऊस सांगू शकतो, त्यामध्ये मध्यम ते दमदार पाऊस असेल. आणखीन तारखा तुमच्यासाठी ठीक आहे, जे जोधपूरपासून दक्षिण भाग आहे ना, मी आता टायपिंग करून तुमचा भाग नाही सर्च करू शकत, पण राजस्थानच्या दक्षिणेकडील भागामध्ये पाऊस नक्की आहे. त्यामध्ये मध्यम ते दमदार असेल, काही ठिकाणी मेघगर्जनेचा देखील असणार आहे. नाशिक सिन्नरला 24-25 तारखा आहेच. राजूर गणपतीला 24 तारीख देईल मी दमदार पावसाची, पण 25-26 धुमाकूळ घालणार तुमच्या भागामध्ये, थोडं वेट करा. नक्कीच हरी पवार सर धन्यवाद. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिली, एकदा थोडक्यामध्ये सगळ्या भागांची माहिती देतो आपण. ठीक आहे, थोडक्यामध्ये सांगतोय म्हणजे तुम्ही जे नवीन आले त्यांना समजून जाईल. हे पहा, उद्या 24 आणि 25ला 2 दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत वातावरण हे खराबच असणार आहे. काही ठिकाणी पहाटेच्या वेळेला पाऊस सुरू होणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातल्या काही गावांचा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणच्या भागांचा समावेश आहे. उद्या 24 तारखेला छत्रपती संभाजीनगर अनेक ठिकाणी पाऊस असणार आहे. त्यात कन्नड सिल्लोडचं व्याप्ती जास्त असेल. अहिल्यानगरच्या देखील सर्व तालुक्यांमध्ये उद्या भाग बदलत पद्धतीने पण चांगली व्याप्तीचा पाऊस असेल. संध्याकाळी जोर वाढेल. परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना परिसरात धाराशिव बरोबरच पाऊस राहणारच आहे. हिंगोलीमध्ये देखील वसमत वगैरे भागांमध्ये पाऊस असणारच आहे. अनेक भागांमध्ये ह्या पाऊस राहणार आहे. त्यानंतर देऊळगावराजा, चिखली, भोकरदन, जाफराबाद उद्या 24 तारखेपासून काही ठिकाणी पाऊस वाढणार आहे. जळगाव जिल्हा, नंदुरबारमध्ये काही प्रमाणात, धुळे मात्र साक्री भाग वादळी वाऱ्यासह असणार आहे. 25 तारखेची व्याप्ती मराठवाडा आणि विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी असणार आहे. यामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, शहादा, भोकरदन, जाफराबादसह छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके, जालन्यामध्ये काही ठिकाणी तर लातूर, नंदुरबार, लातूर, नांदेड या परिसरामध्ये अनेक ठिकाणी असणार आहे. याच्यात गारपीट शक्यतो कमी आहे पण नाहीच म्हणता येईल. तर असे भाग आहे. तुळजापूर देखील पाऊस सध्या काही ठिकाणी चालू आहे पण अनेक ठिकाणी चालू आहे. सोलापूर, पुणे भागात देखील पावसाचा जोर वाढतो आहे आणि याचबरोबर 26 तारखेला वातावरण थोडं उत्तरेकडे सरकतंय आणि मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी भागात देखील ह्या 26 तारखेला मोठा पाऊस आहे. पाऊस खानदेशमध्ये 6 ते 7 दिवस किंवा आठवडाभर अडकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यात नागपूर, अकोला, अमरावतीची परेशानी वाढणार आहे. जालन्यातला जोर पश्चिमेकडील अंबड वगैरे पट्ट्यातला, अहिल्यानगरचा, सोलापूरचा जोर हा ओसरणार आहे, पण ती तारीख 26 आहे. 26 तारखेचा पाऊस फक्त उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भ आणि पूर्व मराठवाडा, मराठवाड्यातल्या अनेक भागांना असणार आहे. यावरच ह्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबतोय. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.